येवला शहर व महामार्गालगत असलेले अतिक्रमण काढून शहराचा श्वास मोकळा करावा, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे येवला पालिकेकडे केली आहे. अन्यथा पालिकेसमोर आत्मदहन करू, असे देखील निवेदनात म्हटले आहे. सध्या येवले शहर अतिक्रमणाच्या विळख्यात सापडल्याने वाहतुकीची कोंडी होऊन अपघातांची संख्या वाढली आहे. परिणामी अनेक निष्पाप लोकांचा नाहक बळी गेल्याचे अनेक उदाहरणे आहेत. मनमाड नगर रोड, फत्तेबुरुज नाका ते उड्डाण पूल, शीतला माता मंदिर ते नांदगाव सर्कल आणि नांदगाव रोड सर्कल ते देवी खूंट रस्त्यावर दुकानदार, रहिवाशी यांनी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलेले आहे. पादचारी मार्गावर घरे, दुकाने, हॉटेल थाटली गेल्याने या रस्त्यावरून प्रवास करणे जोखमीचे झाले आहे. पादचारी, दुचाकीस्वार यांना जागा उरत नसल्याने मोठ्या वाहनाची देखील गोची होते. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिका टोलवाटोलवी करत असल्याने अशा अतिक्रमणधारकांना अतिक्रमणाची संधी मिळते. विंचूर चौफुलीवर एका मुलीला जीव गमवावा लागला. त्यानंतर सातत्याने झालेल्या अपघातात येवल्यातील तीन जण अपघातात ठार झाले. ही अपघाताची मालिका थांबवण्यासाठी पालिका प्रशासनाने त्वरित अतिक्रमण मोहीम राबवून शहराचा श्वास मोकळा करावा, अशी मागणी करत आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एव ब्रिक्स मानवाधिकार मिशनचे प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव यांच्यासह दीपक खोडके, निर्मला बुल्हे, कृष्णा शिंदे, बाबासाहेब बोंबले, बाजीराव देवके, शिवकुमार आनंद आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स संघटनेच्या वतीने येवला नगर परिषद, पोलीस स्टेशन व पीडब्ल्यूडीला निवेदन दिले आहे. तसेच अतिक्रमण न हटवल्यास दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ब्रिक्स ह्युमन राईट्स व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली येवला येथील तालुका अध्यक्ष दीपक खोडके, कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, तालुका अध्यक्ष बाजीराव देवढे, शिवकुमार आनंद, बाबासाहेब बोंबले, भगवान जाधव, निर्मला बुल्ले, हितेश दाभाडे आमचे संघटनेचे पदाधिकारी आत्मदहन करणार आहे.